नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कोल्हापुरी मसाला टोस्ट. त्यासाठी लागणारे ते साहित्य घेतले: बेसन, आलं लसूण पेस्ट, मीठ, हळद, लाल तिखट, ओवा, धनेपूड, पांढरे तीळ आणि कोथिंबीर. तर मी इथे बेसन घेतलं आहे, एक वाटीभर असेल. त्याच्यामध्ये आलं लसूणची एक चमचाभर पेस्ट घालायची आहे. आता मी त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा होईल एवढं लाल तिखट घालणार आहे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, ओवा घेतला आहे अर्धा चमचा, हातावर चुरून घ्यायचा आहे. धनेपूड अर्धा चमचा घेतले. आता आपल्याला घालायची आहे कोथिंबीर. त्याच्यामध्ये मी खायचा सोडा घालायला विसरलेली, एक पाव चमचा, पाव चमच्यापेक्षा कमीच खायचा सोडा घातला आहे मी. आता पाणी घालून हे बॅटर तयार करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करून घ्यायचं अशा पद्धतीने. जास्त सैलसर नाही आणि जास्त घट्ट पण नाही. हे बघा, अशा प्रकारे आपलं बॅटर तयार झालं पाहिजे. आता मी ते दोन ते तीन ब्रेड घेतलेत, मधून कट करून घ्यायचे. ब्रेड असं कट केलेली बाजू अशी फोल्ड करून घ्यायची आणि ते बॅटरमध्ये घोळवून घ्यायचं. हे बॅटर सगळीकडे असं कोटिंग करून घ्यायचं. आत तेल मुरणार नाही अशा प्रकारे सगळीकडे लावून घ्यायचं आहे बॅटर. आणि वरती आपल्याला दोन्ही साईडला तीळ लावून घ्यायचे आहेत. इथं मी आता कढईमध्ये सोडणार आहे. तर आपल्याला तेल जास्त गरम पण नाही आणि जास्त थंड पण नाही ठेवायचं, मिडियम ठेवायचं. त्यामध्ये मिडियम फ्लेमवर हे आपल्याला तळून घ्यायचं आहे.
हे बघा, आपले हे तळून झाले दोन. मी अजून दोन तुम्हाला करून दाखवते. हे तुम्ही नाश्त्याबरोबर खाऊ शकता. नाश्त्याला पटपट होणारी आणि साधी सोपी अशी डिश आहे. कोल्हापूरचा प्रसिद्ध असा मसाला टोस्ट घरी नक्की ट्राय करून बघा. मी आता तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.